वीस.
काय काय मारता शॉटी बिटी.
<laughs> जो इसम दिसता ना माणूस, <laughs> यांना सगळे कुर्ले बुजवला, म्हणजे असे उलटे काटे डसून होत. ही गो कसली हलवता.
घे घे खय घे.
मे, जून, जुलै 3 महिने झाले आपल्या. 3 महिने आपण साठीकडे बघितलेलाच नाही. शे पूर्ण येऊ होय बाहेर, तुका हात घालू पण जास्त नाही हा. तर नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण सड्यावर चाललो आहे कुर्ले गरूसाठी, मी आणि प्रणित.
गाडी घेऊन आता आम्हाला सोडायला जायचं.
हां, तर प्रणित आवाज वगैरे बांधता, तर सड्यावर जाऊन बघूयात किती आपल्या khekade भेटतात ते, कुर्ले भेटतात ते.
तर
आधी येता का बघूया बेळातनं बाहेर, त्याच्यामुळे <laughs> तिकडे जाऊन बघूया किती नक्की किती आपल्या khekade प्रणित पकडणार तो.
कॉम्प्युटर घालवलं.
<laughs> तर चला जाऊयात.
तोंडावर
<laughs> काढू काय ना आणलंय ते.
राखी विकी बांधून इलो हा आता कोणतरी दुसरा इला होता.
<laughs> इकडं ना प्रणित काडू वगैरे बांधता मस्तपैकी.
कोण नाही बहिणी म्हणतात.
आता आपण जाऊया सड्यावर.
दोन वारे
तर प्रणित म्हणता की कुर्ली हा बेळात, म्हणजे आवाज तर वाढता, बघूया केवढा खेकडा भेटता आता. मग दिसला तरी समाधान हो. तर बघूया किती आता. वाटता काय कुर्ली ना इकडच्या बेळात आहे बघा या, आणि अक्षरशः वडता आवाज, पण झाला काय माहिती ती ना भुजावली असतात, त्याच्यामुळे ती येत नाही. ती बघा काढू तर वडता, हे बघा सूत पण वाढला. चल जाऊ दे, पुढे जाऊया.
हा बघ.
हा सूत पण वाढला आणि त्याने बघा. आता पुढे जाऊन बघूया दुसऱ्या बेळात. पावसाचा सडो पण बघा किती भारी वाटता, मस्त हिरवोगार.
तर तुमका बघूच्या काय गणपतीची तयारी आमच्याकडे तर ऑलरेडी झालीच हा. म्हणजे बघा ना किती सुंदर निसर्ग आणि फक्त गावीच दिसता. तुमका देखील दाखवतोय आपल्याकडची गणपतीची तयारी ऑलमोस्ट झालीच हा. म्हणजे बघा ना या फुलांका पण कळता की आपल्या बाप्पाला फक्त एक 17-18 दिवस फक्त राहिलेत आगमन करण्यासाठी. तर त्याची तयारी आपल्या इकडच्या फुलांनी देखील केली आहे. नक्कीच तुम्हाला देखील दाखवतो. तर बघा, ही बघा, ही बघा, ही पिवळीशार मस्तपैकी फुलं आहेत ना, हे आपण मंडपीला बांधतो वरती. आणि बघा ना ह्या फुलांना देखील माहिती आहे की आपल्या बाप्पाच्या आगमनाला फक्त आणि फक्त 17-18 दिवसच राहिलेत, त्याच्यामुळे ह्यांनी देखील तयारी केली. बघा ना एवढ्या दिवस कधीच ही फुलं येत नाही. एवढ्या पावसाळ्यात जोपर्यंत म्हणजे पावसाळा जेव्हापासून चालू झाला आहे ना तेव्हा ही फुलं कधीच येत नाही, म्हणजे माझ्या माहितीत तरी. पण ज्यावेळी गणपती बाप्पाला ज्यावेळी त्याचं आगमन असतं एक 17-18 दिवस किंवा 20-25 दिवस बाकी असतात ना, तेव्हा ही फुलं आपोआप आपोआप वरती यायला चालू होतात आणि सगळं असं मस्त की पिवळं शार करून टाकतात. बघा ना एक नंबर वाटतंय. पूर्ण रस्त्याच्या साईडने पण आपल्याकडे आहेत तिकडे. हे बघा मस्त वाटतात फुलं. तर तिकडे ना प्रणित बिळा शोधता, <laughs> बघूया कुर्ली प्रणिताक आज कुर्ली कुर्ला बघूच जा की आज कुर्ली काढता काय प्रणित. आज आपल्या बहुतेकशी जी बिळा आहेत ना कुर्ल्यांची सगळी चेक करूची आहेत, म्हणून मी आज प्रणिताक घेऊनच इलोय वरती. मग संध्याकाळी सोय झाली तर बस. आणि जो कुर्ले जो खेकड्याचा जो रसो आहे ना तो कसो लागता तो नक्कीच तुम्ही देखील कमेंट करून सांगा. म्हणजे जे आपले सावे कुर्ले आहेत त्याचो खाड्यांच्या कुर्ल्याचा तो भन्नाटच लागता, पण जेणे जेणे कोणी खाडे आपल्या सावे कुर्ल्यांचा जो रसो वगैरे खाल्ला नसत ना त्याने नक्कीच कमेंट करून सांगा की आपल्या साव्या कुर्ल्यांच्या रस्स्याची चव काय असते. तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघतोय मी. आणि बघा मस्त की मांडी वगैरे घालून बसलो हा. आणि बीड बघ शोधला होता.
बीळच नाही.
<laughs> तर मित्रांनो, कोणी कोणी तयारी केला वास गणपती येऊ म्हणजे गणपती येऊची, म्हणजे मी सांगू शकतो तुमची तिकिटे वगैरे देखील काढलेले असतील, पण येवा आतुरतेने आम्ही गाववाले देखील वाट बघतो की आपली चाकरमानी कधी गावी येतात.
हो काय
कारण जेव्हा आपलं परिवार एकत्र होता ना मित्रांनो, कुटुंब, तेव्हा ते 8 दिवस आणि 12 दिवस टोटली आनंदात जातात.
आपण
आणि ते फक्त आपल्या कुटुंबातल्या लोकांकाच माहीत आहेत की गावी सगळे एकत्र येले ना की आपलो दिवस कधी निघून जातो तो पण आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर येवा, तुमची आम्ही गावाला सगळे वाट बघतो चाकरमान्यांची. तर आता बघूयात, सडोत आपण अक्को फिरताव दोघेजण, पण का अजून कुर्ली काय भेटत नाही हा म्हणण्यासारखी तरी. आवाज फक्त पकडता आणि आतमध्ये वडता फक्त, पण ती बाहेर काय येत नाही हा. मेलो बिळा शोधून शोधून हा. हे सावकाश कोणा कुर्ली राहिली बाजूकडे, नको ती जनावर बाहेर पडू लागली आहेत. तर बघूया, भेटी तर नक्कीच तुमका दाखवतोय, तिथपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. चला तर ना इकडे वरती आपली साठी बांधलेली होती आपण मे महिन्यात, पण ती नंतर काय पुढे आपल्या बांधूक भेटलीच नाही. कसं सगळेच मग मुंबई पण परत पाठी गेले आणि प्रत्येकाची कामं पण चालू झाली, त्याच्यामुळे मग हे काय साठी आपल्याला बांधता येलीच नाही. तर प्रणित म्हणतात जाऊन येऊया साठीवर, पण साठी पण बघून येऊया कितपत हा ती की तुटली आधी काय हा.
असे ताट.
जा वर जाऊन बघ, सावकाश पाहिजे त्यावर.
अरे इकडनं यो झालो.
काय जा बघ जा तरी वर
हो का? नको पाय दिले.
आहे ना, जा वर ना. अशीच मस्त की पोरांसाठी आपण बांधलेली होती 4-5 जणांनी मिळून, पण ती काय पुढे आपल्या कंटिन्यू करता आलीच नाही कामानिमित्ताने. त्याच्यामुळे मग आज खूप दिवसांनी बघायला आलो आहे, म्हणजे मे, जून, जुलै 3 महिने झाले आपल्या. 3 महिने आपण साठीकडे बघितलेलाच नाही, म्हणून आज इलो. काय कितपत हा जोर घेता काय?
घेत आराम.
काय जोर घेता काय?
घेत आराम.
बघ राव उभो सगळा हे सोडून, सपोर्ट सोडून आता ना, बस बस, म्हणजे अजून मजबूत हा. केलेला तर काहीतरी चीज झाला, फक्त मोडून खाली येता का म्हणे. बास चल मेले आणि खालीवर खालीवर करशील ना पाठ सगळं वासा खाली यायची. तर तर या बघा. हे राजा चल इकडे, चल इकडे, इकडे इकडे लवकर इकडे चल, चल इकडे.
व्हिडिओ बनवतो ऐकला नाही राजा.
यो काय येलो ये या. आता आपण ना या व्हाळात ना असे खाली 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 बिळा बघत जाऊया. बारकोच व्हाळ आपलो, पण तो पाऊस येलो की सगळ्यात भारी होता, मोठोच्या मोठो. या सगळ्या समोरचा भरता या. पण
अभि आठवता काय आपण हय पडलेलो बी हा देवळात होता बघ.
<laughs> अरे हा या बीळ फोडलेला माका माहिती. आम्ही ना म्हणजे गेल्या वर्षी असतात ना रे, गेल्या वर्षीच म्हणजे व्हिडिओमध्ये असणार आपल्या कुठल्या तरी ब्लॉग, एका ब्लॉगमध्ये असणार की आपण ना ह्या हो जो समोरचा जो बीळ दिसतो ना एवढा आम्ही हात दाखवतो त्याचा, तर आम्ही सगळा थंयसर असा फोडलेला.
व्हिडिओ हा अरे देवळात गेलेले बा आपण जेव.
पण कुर्ली भेटली होती त्याच्यात आपल्या, पण त्या फोडूकला मेहनत लागली. आपल्या एखाद्या ब्लॉकमध्ये तर असणार 100%. लय फोडत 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 आपण पुढे गेला होता आणि थंय आपल्या कुर्ली फायनली भेटली होती. आणि आज आपण आता इकडनं शोधत जाऊया खाली, जर बघूया. सड्यावरचे कुर्ले फटाफट येत नाही, म्हणजे ते कसे भुजवलेले असतात. म्हणजे आम्ही दोघेच नाही, आमच्या सड्यावर तर भरपूर जण असतात कुर्ले पकडूसाठी, आणि <laughs> त्याच्यामुळे ना ते कुर्ले भुजावतात आणि ते भुजावले की लगेच येत नाही बाहेर, असं होतं.
मी एक प्रोफेशनल आहे. तुझ्याकडून मी एक प्रोफेशनल. तू फक्त
त्याच्यामुळे प्रॉब्लेम असता. जास्त कुर्ले असे म्हणजे सड्यावरचे कुर्ले भेटतात पण जास्त नाही भेटले तर एक 10-15 किंवा जर नशीब लय ताट असतात ना तर ते का भेटतात 20-25.
काय काय मारतात शॉटी बिटी.
<laughs> पण तो विषय असो हा की भुजावल्यामुळे ते कुर्ले ना सहजासहज येत नाही बाहेर.
हा मोठा
याच्यात पाणी नाही या मेल्या, आगयो गणच येत.
खाली खाली खाली
<laughs> योग्याक बोलूक लागात आगयो गणच इलो तो.
हे चुकता आवाज.
<laughs> काय वाटतं काय, चल पाणी खाया सुका आता. दगड परत परत ती दगड परतात का प्रणीत?
आरामशीर
नको मेल्या, मोठ्या बिट्यातलो असतात त्याच्यात.
आवाज नाही का चुकत.
चल नाही कोण होय नाही कोण.
हा ती धरूक बघता.
हां पण तिचं मन नाही आज, तिचं मन नाही आज.
अरे ह्या बघ इकडनं पाणी मला सांगतो आधी.
काय <laughs> राजा वडता काय?
या पाणी
चल, ती घेत नाही मनावर. ए चल, तू फिरू गेलास ना, चल तुका फिरवते आज, तुका सड्यावर फिरवते आज. चल चल ए राजा, चल चल, दमलंस एवढ्यातच. कुर्ली नाही बेडका बाहेर येतो. <laughs> एका साईडने ढसता नुसतो काठी घेऊन. नाही दोन बेडका बाहेर गेली बघ ना.
आता येत
ही बघ, ही बघ, ही बघ, दोन बेडका, ही बघ.
आता कुठली येत.
तुमका बघूच बेडका दाखवतो, बेडका ही बघा, ही बघा आतमध्ये दोन बेडका, तेवढीच फक्त बाहेर गेली तिकडं ढसल्यावर.
ही काठी एवढी जाते, ही काठी नाही घेत जात.
नसात बेडूक लागता काय थंय. ह्या बघ एक बेडूक बाहेर इला. अरे अरे ये चल, दुसरं कोण पकडीत तो पण नाही. मित्रांनो यांनाच सगळे कुर्ले बुजवला ना ते बघा यांना. हो समोर तुमका जो इसम दिसता ना माणूस, <laughs> यांना सगळे कुर्ले बुजवला ना, असे उलटे काटे डसून होत.
होय तो येत नाही डोक्यात येतो कुठली.
हो बघा, ह्यो तुमका दिसता ना, ह्यो यांना सगळ्या कुर्ल्यांची वाट लावून ठेवला आणि डसून डसून.
चल
खंय चल.
आवाज करतोय.
या आपला चौथा बीळ हा मित्रांनो. होय चौथ्या बिळात पण कुर्ली पकडता, पण बाहेर काही येत नाही. येता काय काय माहिता, कुर्ली असली ना की बोलायचं नाही म्हणतात, शांत आवाज ठेवायचो. त्याच्यानं कुर्ली ना बाहेर येत नाही बोलल्यावर. लय प्रामाणिकपणे गरवता बघा. येता काय <laughs>
खंय गेली?
इकडनं बाहेर लिया नाही लिया, ती त्या दगडीत गेली असात.
पाऊस बघा कसलो येता तो. छत्री ते मी एकान पण नाही आणलो. हा बघ कसला पॅक केला ना काळा काळा कुट. हा बघ, हा हा खया बघ कसलो धरलो हा पाऊस. प्रणीत, देव आपल्याला पाऊस भेटणार रे. बाकी नाही राहायचा का या ह्याच्यात झाडात गळोक लागला तर संपलो बाजार मग. तू कसो पण राहा, करली का तुका बाहेर येत नाही आता. माका योग्याकच बोलूक लागत. पकड टाकाय पण. काय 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 खायचा
फेवरेट बिल या फेवरेट.
फेवरेट बिल बिळ हा खरा म्हणता बाहेर तरी येऊ कोई फेवरेट बिळात ना तुझ्या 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 म्हणजे दगडीच्या.
<laughs> ए मी काय म्हणते काय कुठे नसते त्याच्यात साप.
बोल ना मग काय असता. तू सापाक गरवत की कुर्लेक गरवत?
माझा साप असता बघूच
माका तर काही हालचाल दिसत नाही अजून थंय, फक्त तो आवाज हालता तेवढंच दिसता.
हालचाल हालचाल अशी तशी करत नाही.
सुखाचे जे सुख टन टन येता काय रे पाटणा पाऊस पण येताय.
बोमटू नको.
हा दणको बस करण बसताय का तुका? अहो बाबा रे केवढी बैली ती.
माका भीती वाटता ही कुर्ली आज साप.
1-1.5 किलोची काढलंच बाहेर.
थांब अभि जाता थांब.
हा ठीक. प्रणित प्रणित कुर्ली खया तुझी.
हे मासा फिरतो तुझ्या बाजून.
खावा खावा आवाज.
मग माशांना तुम्ही तरी आवाज खावा. कुर्ली खायत नाही तर खायत नाही, ती वेगळ्या गोष्टी.
तुम्ही आवाज केलास तर कुर्ली येत.
<laughs> तुमच्या वासान.
वासन ना कुर्ली दिसते ना माझा खाना दुसरे.
ते बघा इली बाहेर. पूर्ण बाहेर काढते का आम्ही पण मोठी आहे रे. केवढू डेंगू परीचो शे पूर्ण येऊ होय बाहेर. तुका हात घालू पण जास्त नाही. तिने माका बघितला ना वाटता. बस झाला म्हणता. पुढे कोणतरी मोठं माणूस हा म्हणतो उभो. कुर्ली येच, तुझा व्हिडिओ करतो YouTubeला टाकूचो ये. केवढा लखांडा ब. <laughs> असं बसलो बघा गरूक. गेली ती का हात खाली घालणारस तू पकडू. ती का हैसर येऊ हवी समोर तर तू हात घालणार.
ती हयसर इली हा तरी मी टेक्निक काढली हयसर.
पण तू हयसर तरी येऊ हवी, बाहेरच येत नाही रे, बुजावलेली या.
ती मी हात हवा ह्यो हात फक्त असं केलं की आत गेली बसलं.
तर मी हालचाल केली नव्हती बघ पुढ्यात ना.
होय.
मित्रांनो समोर कुर्ली परत बाहेर येली हा. हे बघा, हा इथे बघा, एक नंबर साईज हा.
हळू.
पण ते अजून काय भेटत नाही आमका. डेंगे तर असे काढता भेंडी ती खरोखरच भेटात, पण साले अर्ध्यावर येऊन परत पाठी जाता. तुमका दिसली काय समोर? हे बघा या. नाही तर ती पण संध्याकाळ झाली आपल्या तिकडनं सूर्य मावळलो.
गेली. सोडली का? चल, ती बुजावली. अरे गेली, मोठा इला. चल.
आता काय करूचा माहिता? एवढा तोडला ना तर तिका देते तोंडात. ब जास्त लांब नाही हवे चाल.
<laughs>
होय ही बघ, ही बघ. हा कडक बायटा कडक कडक. थांब थांब, घे घे घे.
ही बघ कसली हलवता.
घे घे. खय घे.
<laughs>
खय घे घे घे. अरे धर, अरे धर, अरे धर पोरा धर.
गेवड.
धर. अरे धरतच नाही घाबरली.
<laughs> आपण ना आवाज साईड टाकून देऊया, कारण आवाजाची परिस्थिती बघा एकदम बिकट झाली. हा हे बघा,
बसते मजे मजे मजा मजा. आणि आपण इथे आता जरा
ते गांडूळ खंय ते गायबच झाले. काढू आवाज इकडे टाकून देऊया.
वडाचे हे माना मन धाग्या गाणे लोडा.
असलो बघ येता पाऊस चालू दिसत तर वरती काय नाही, पण तो येता बघ कसलो.
आम्ही ह्याच्या खाली बघणार आहोत तो साप आहे की अनाकोंडा ते
बघ त्याच्यावर ते दगडी परतून तरी भेटू दे एक.
जरूर भेटू. हात नाही टाकू भेटत.
इकडनं वड, इकडनं घालू भेटता भात.
अरे ह्या होता अभि गोळा.
नाही कोण कोण कोल्हाय. हात घाल, घाल हात. बघ खजूर पाण्यात कोण कुर्ली आहे का, घाल.
अरे तेरा जीवन आसान नहीं है. अरे ह्या बी
तर प्रणीतची अशी ख्वाहिश हा की त्याचा पण youtube चॅनल हा आपल्या
गेमिंग
गेमर या नावाने, @gamer. तर नक्कीच त्या देखील
प्रणित @pranit999.
हां @pranit999
99.
म्हणजे तो गेमिंग विमिंगचे व्हिडिओ टाकता फ्री फायरचे वगैरे. जर तुमका नक्कीच त्याच्यावर देखील youtube चॅनलला जाऊन व्हिजिट करा, आवडलं तर नक्कीच त्याका देखील सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण तुमचं सपोर्ट आहे ना मित्रांनो ह्योच आमच्यासाठी भरपूर महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे सपोर्ट करा आणि नक्कीच आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याच्या देखील चॅनलला जाऊन करा. तर आता ना मित्रांनो आपण घरी जातोय, पाऊस तर पाटणं खूप आला आहे, छत्री वगैरे काय आणली नाही आपण आहे.
आणि मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर ना नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. चला.